तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या ब्लॉगिंगच्या डे 14मध्ये. तर आज आहे आपला ABC workout. काल आपण 3200 प्लस 1 किलोमीटर मारलं होतं. आज ABC workout मारायचा आहे. भाऊ आमचा इकडे आखतोय, कारण आमच्याकडे ते ठेवायला नाही आहे. काय म्हणता याला, काय म्हणता याला, ते मधात ठेवता, त्याच्या आधी आम्ही अशा रेषा मारतो आहे. या रेषानुसार आम्ही आमचा ABC सुरू करणार आहे. अशा पद्धतीने आम्ही आज ABC मारणार आहे. तर बनेल राहा व्हिडिओमध्ये. आजची मजा मस्ती तुम्हाला पाहायला भेटणार आहे. काय घडते काय नाही, आम्ही कशा पद्धतीनं वर्कआउट करतो.
बाय बाय, हम जाते हैं.
भेटेनच तुम्हाला थोडक्यात. तर आम्ही आता ABC workout मारायच्या अगोदर 500 मीटर रनिंग रिटर्न मारणार आहे, म्हणजे 1 किलोमीटर नॉर्मल बॉडी वॉर्म करायसाठी मारतो आहे. त्याच्यानंतर आम्ही ABC workout चालू करू. बघ कसं वाटतंय आज? हा?
गार गार वाटतं.
एकदम. मग शुभम सर, काय होणार आहे आज? ABCD.
दवाखान्यात जाणार आहे.
सार्थक बा आला का शाळेतून? काय केलं शाळेमध्ये?
काहीच नाही.
काहीच नाही.
क्रिकेट खेळलं.
कर हा काहून, आज शाळा होती ना?
होती.
मग?
पण एक बी पिरियड झाला नाही.
काहून?
पुरे ऑफ.
हो का?
पोरगा कधी.
काय म्हणता मग शेठ, ABC बद्दल काय मत आहे तुमचं आजच्या? हा, काही बोलणार नाही? काही बोलत नाही.
मी त्या स्टोरी लाईक बी केलं.
चालेल.
स्टोरी.
ABC नंतर.
ABC नंतरची हालत दाखव भाऊ. आता खूप असं वाटतंय की अभी अभी लिया हो, पण मग आता त्याला समजेन हे झालं त्याची ABC नंतर राहते का. दाखवतो तुम्हाला, भेटू पुढे वेळे. आता 1 किलोमीटरचा रन आपला कंप्लीट झाला. आता आपण ABC वर्कआउटला चालू करू. हे आमच्याकडे झाले तयार ABC वर्कआउटसाठी. अमर ready?
Yes sir.
Amar ready?
Yes sir.
Ready? हा अभिषेक sir ready?
Ready, ready.
Ready. Adesh sir ready? चला पहा पुढे आम्ही कसा ABC मारतो. आम्हाला वर्कआउटचे नावं नाही माहीत, पण आम्ही मारू.
ABCC.
ABCD त्यालाच ते म्हणता. चालेल, चला करतो आम्ही सुरू. बंद करणार. Fourth set.
पाचवा सेट. आपला सहावा सेट आहे.
पुरे घेतो.
सहावा सेट. चल आदेश, आदेश.
रिटर्न नाही का? काय होते मग?
नमस्कार मंडळी, तर आपला आता ABC workout complete झाला आहे. तर आपण आपल्या गड्यांना विचारू की भाऊची हालत कशी आहे. चला भाऊ, काय वाटतंय तुम्हाला? ABC workout मारला तुम्ही आता.
अजून अर्धाच झालेला आहे, तरी अजून अर्धा बाकी आहे. अर्ध्यामध्ये अशी आमची हालत झालेली आहे.
आमची चार्जिंग चार्जिंग संपल्या कारणानं आम्ही ब्लॉग संपवत आहे.
अजून पाहू पुढे.
भेटू कालच्या व्हिडिओमध्ये. काल दे आपल्याला परत हिल मारायला जायचं आहे. काल दे आपल्याला परत हिल मारायला जायचं आहे. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. पुढचा व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब आणि फॉलो करून घ्या. धन्यवाद.